रस्त्यांवरील खड्ड्यांच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांचं चांदिवलीत आंदोलन रस्त्यावरील पडलेल्या खड्ड्यांच्या विरोधात आज चांदिवली विधानसभा क्षेत्रात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं यावेळी रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमध्ये झाडे लावून मनसे कार्यकर्त्यांनी पालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे सरकारने लाडका भाऊ लाडकी बहीण योजना आणली आहे परंतु या लाडक्या बहीण आणि भावाला अशा खड्ड्यांमधून प्रवास करावा लागतोय या आंदोलनाच्या माध्यमातून स्थानिक आमदार दिलीप लांडे यांना देखील टार्गेट करण्यात आलं ढोल ताशे वाजवत आणि हातात झेंडूबाम तसेच बर्नोलची पेस्ट घेऊन यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी चांदिवलीच्या रस्त्यांवर मोर्चा काढला नाही लक्ष आम्ही या पद्धतीने वेधून घेणार आहे आम्ही तुम्ही बघू शकताय की ज्या पद्धतीने लाडका भाऊ आणि लाडकी बहीण योजना आहे त्याच पद्धतीने चांदीवली विधानसभेमध्ये लाडकी बहीण आणि लाडका भाऊ यांच्यासाठी एलवड महानगरपालिकेतर्फे अपघातग्रस्त होण्यासाठी एक खड्डे योजना चालू केलेली आहे कारण ह्याच्यामध्ये माणसांनी पडावं हातपाय तुटावे कमर तुटावी पाय तुटावे आणि मग कुणी मेला तर सरकारतर्फे पाच लाख रुपये त्यांना दहा लाख रुपये त्यांना सहानुभूती निवडणूक आलेली आहे म्हणून दिले जातील परंतु किती दिवस हे सगळे चालणार आहे इकडनास आमदार जातात इकडनाच खासदार जातात सगळे लोक इकडनं जातात माझं म्हणणं एवढं आहे तुम्हा लोकांना हे खड्डे का दिसत नाहीये फक्त लाडकी बहीण योजना लाडका भाऊ योजना हेच चालू आहे आमचा लोकांना फायदा होत असेल तर आमचा विरोध नाही आहे परंतु हे किती दिवस तुम्ही करत राहणार पण ह्या लोकांच्या जीवाशी का खेळतात तुम्ही लोक माझं म्हणणं आहे की एलवॉर्ड प्रशासन हे उमेदवार निवडण्या पाठीमागे लागलेलं आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही आज एक खड्ड्यांचं आंदोलन केलेलं आहे आणि एक दोन दिवसात जर हे खड्डे बुजवले नाही चांदीवली विधानसभेमध्ये तर ह्याच्यापेक्षाही उग्र आंदोलन शंभर टक्के चांदीवली विधानसभे होईल झंडूबाम यासाठी आहे की ह्या खड्ड्यांमधनं लोक जातात कुणाची कंबर दुखते कुणाचे गुडघे दुखतात प्रॉब्लेम येणारच आहे लहान मुलं पडतात म्हणून हे आम्ही झेंडूबाम लोकांना देणार आहोत आणि हे बर्नोल की या आंदोलन नंतर मला शंभर टक्के माहिती आहे की काही लोकांची जडणार आहे म्हणून आम्ही त्यांना पाहिजे तरी बर्नोल आमच्याकडनं घेऊन जावा पण थोडे शांत राहा सेकंड મહાનગર પાલિકે ચા